हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार.
Dock. डॉकचा मराठीत अर्थ गोदी, जहाज गोदीत येणे किंवा आणणे, भ्रमणकक्षेत अवकाशयानाने जोडणे किंवा न्यायालयातील आरोपीचा पिंजरा होत आहे. डॉकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We took children to the dock to see the ships. दुसरा वाक्य आहे, The corrupt official stood in the dock. तिसरा वाक्य आहे, The dock was made of wood. चौथं वाक्य आहे, They tied the ship to the dock.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.